त्यांनी जो कोर्टामध्ये ज्याचा उल्लेख केलेला आहे तो गुन्हा कुठला आहे? अरे तो पक्षाकरता पक्षाकरता नरेश म्हस्केंनी केलेली ती गोष्ट आहे. लाज वाटते सांगायला. तुमच्यासारखे फक्त महानगरपालिकेचं राजकारण करत बसलो नव्हता नरेश म्हस्के, पक्षाकरता लाटाकाट्या खात होता. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे यांनी यांनी दिलेल्या आदेशानुसार ती कृती घडलेली आहे आणि मला तुम्ही गुन्हेगार ठरवता? हिंमत असेल तर तो कुठला गुन्हा आहे, माझं आव्हान आहे त्यांना की ज्याच्या आधारे आपण कोर्टात गेला होता, कुठली घटना आहे त्याचा उल्लेख त्यांनी स्वतः करावा, मग लोकांना कळेल पक्षाकरता नरेश म्हस्केंनी काय केलेलं आहे. कुठल्याही पद्धतीत कुठल्याही कोर्टाने माझ्यावरती काही गुन्हा दाखल केला नव्हता, परंतु खोट्या पद्धतीने कोर्टामध्ये काही कागदपत्र दाखवली गेली. कोर्टाने दूध का दूध और पानी का पानी दाखवून दिलेला आहे. सत्य परेशान हो सकता है, हारता नहीं कभी सत्य, पराजित नहीं होता, सत्य परेशान होता है. परेशान तुम कर सकते हैं, पण मला तुम्ही हरवू शकत नाही. कारण माननीय दिघे साहेबांचे आशीर्वाद आणि एकनाथ शिंदे साहेब सारख्या नेत्याचा भरभक्कम पाठिंबा मला आहे.
सर, पहलगामचा जो हल्ला झाला यानंतर ऑपरेशन सिंदूर हे राबवण्यात आलं. आता ठाकरे गटाकडून पंतप्रधान मोदींना कुंकू पाठवण्यात येणार आहे.
चौदा सप्टेंबर रोजी भारत पाकिस्तान सामना देखील आहे, त्या सामन्याला देखील विरोध केला जातोय.
बघा, हे बालिश चाळे जे आहेत, बालिश चाळे आहेत. संजय राऊत यांच्या सल्ल्याने म्हणजे काय बालिश चाळे करतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नाव घेण्याची सुद्धा यांची पात्रता नाहीये. त्यामुळे हे सगळे बालिश चाळे आहेत. आधी आपला पक्ष सांभाळा. आपलं लावलेलं कुंकू लोक पुसतायत, आपलं लावलेलं कुंकू लोक रोज पुसतायत आणि दुसऱ्याच्या घरी सुखाने नांदायला जातायत. आपल्याशी घटस्फोट का घेतायत, आपलं कुंकू का पुसतायत, याचा आधी आत्मपरीक्षण करा आणि मग माननीय नरेंद्र मोदी साहेबांना कुंकू पाठवा.
सर, महिला आघाडी आंदोलन देखील करणार आहेत. त्याच्यामध्ये ते असं म्हणतात की माझा कुंकू माझा देश असं आंदोलनाचं त्यांनी नाव एकंदरीत सुचवलेलं आहे. काय वाटतं?
मी काय म्हणतो, सगळे बालिश चाळे आहेत. आधी स्वतःचं कुंकू लोक पुसून दुसऱ्याच्या घरात जाताय सुखाने नांदण्याकरता, याचं आत्मपरीक्षण करा. लोक पुसतायत, तुम्ही काय कुंकू लोकांना पाठवताय? तुमचं लावलेलं कुंकू रोज लोक पुसतायत. लोक नगरसेवक, पदाधिकारी, आमदार तुमचं रोज कुंकू लावलेलं पुसतायत आणि दुसऱ्याच्या घरी सुखाने नांदायला जातायत, याचं आधी आत्मपरीक्षण करा.
सर, प्रभाग रचनेवरून मोठ्या प्रमाणात ठाणे महानगर.
प्रभाग रचनेवर आक्षेप घेण्यात आलेला आहे. सर्वच ईबी असेल, या ईबीवर देखील आक्षेप नोंदवण्यात आला, प्रभाग रचनेवरती देखील आक्षेप नोंदवण्यात आला. राष्ट्रवादी असेल, शरद पवार गट, ठाकरे गट असेल, मनसे असेल, यांनी एकत्रित हा आवाज उठवला.
काय आहे, काल मी ठाणे महानगरपालिकेच्या वाहिन्यांवरनं बोलघेवड्या नेत्यांची सगळ्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्या. लोकांना तुम्ही कसं फसवू शकता हो? छातीवर हात ठेवून बोला ना. दोन हजार अकराला जनगणना झाली होती आणि ते ईबी प्रगडत जे ग्रुप असतात ते दोन हजार अकरा साली फिक्स झालेले असत आहेत आणि त्या ईबी नुसार प्रभाग रचना केली जाते.
बोल ना. थांब जरा, लाईव्ह चालू आहे.
ईबी ईबी जो आहे तो कधीच मध्ये तोडता येत नाही. दहा ईबी, अकरा ईबी, बारा ईबी, पंधरा ईबी असे एकत्र करून तो प्रभाग बनवला जातो. साडे अकरा, पावणे बारा ईबी असं कधीच होत नाही. आणि हे जे ईबी आहेत हे दोन हजार अकरा साली ज्यावेळी जनगणना झाली त्यावेळी ते बनवलेले आहेत. मी ऐकलं येऊरचा टे येऊरचं टेकडी आणि खालचं येऊरचं गाव हे एकत्र कसे येऊ शकतात, कोलशेत गावाचे दोन तुकडे कसे होऊ शकतात, सिद्धार्थनगर कसा वेगळा होऊ शकतो. अहो, हे दोन हजार अकरा साली ईबी बनवलेले आहेत. हे ईबी आत्ता नाही बनवलेले आहेत, हे दोन हजार अकरा साली. त्यावेळी सत्ता कोणाची होती, त्यावेळी सत्तेत कोण होतं? कशाला लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकता? आणि एक महाशय ज्यांना लोकसभा निवडणूक हरण्याचा अनुभव आहे, आता विधानसभा निवडणूक हरण्याचा अनुभव आलेला आहे आणि आता येणारी महानगरपालिका निवडणूक हरण्याचा सुद्धा अनुभव येणार आहे. ते मोठ्या मोठ्याने आरडाओरडा करून काहीतरी बोलत होते, काहीतरी सांगत होते. अरे, मागच्या वेळी जी प्रभाग रचना झाली तेव्हा त्यावेळी आपणच होतात ना, सत्तेत होतात. त्यावेळी मुख घेऊन का गप्प बसला होतात? त्यावेळी तो अन्याय तुम्हाला कळला नव्हता? काय लोकांच्या डोळ्यात धूळ फेकण्याचं काम करताय? आपण अनुभवी आहात ना. एक महाशय तर जोरजोरात स्टाईल मध्ये बोलत होते. दोन हजार अकरा साली कुणाचं सरकार होतं, कुणाची सत्ता होती? मग त्यावेळी त्या सत्तेने तुम्ही तशा पद्धतीने गोष्टी केल्यात का?
फुकटच्या गमजा मारण्याचं काम, लोकांमध्ये डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचं काम काल ठाण्यातले तथाकथित लीडर्स करत होते. त्यामुळे नागरिकांनी याकडे लक्ष देऊ नये. खोटी माहिती, महानगरपालिकेला ईबी बदलण्याचा अधिकारच नाही हो. हे दोन हजार अकरा साली आपण ईबी बनवलेले होते. जेव्हा सिंगल वॉर्ड होता त्यावेळी पण येऊरची तीच परिस्थिती होती, ज्यावेळी कोलशेतची पण तीच परिस्थिती होती आणि सिद्धार्थनगरची सुद्धा तीच परिस्थिती होती. त्यामुळे लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचं काम करू नका.
सर, नेपाळमध्ये सध्या हिंसाचाराचं प्रमाण वाढलेलं आहे आणि तिथे महाराष्ट्रातील देखील काही पर्यटक जे आहेत ते अडकलेत. कालच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्यासोबत फोनद्वारे संवाद देखील साधलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारची मदत त्यांना पुरवली जाईल महाराष्ट्रात आणण्याकरिता?
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, महाराष्ट्रातील शासन असेल, आमचं युतीचं शासन असेल, मुख्यमंत्री असतील, सर्वजण नेपाळमध्ये जे महाराष्ट्रातील पर्यटक अडकलेले आहेत, जे काही महाराष्ट्रातील नागरिक आहेत, त्यांना आणण्याच्या दृष्टीने दूतावासाशी संपर्क साधून त्यांना लवकरात लवकर सुरक्षित कसं आणता येईल याकडे सर्वजण प्रयत्न करतायत आणि लवकरच ती ते सर्व लोक महाराष्ट्रात पुन्हा येतील. कुठल्याही प्रकारची त्यांना इजा न होता त्या ठिकाणी येतात.
Okay
Sir sir Ganesh Naik
Ganesh Naik यांचा एक महत्वाचा प्रश्न आहे की
अरे काय कोणावरती विचारताय,
गणेश म्हणाले की
सर, गणेश नाईक असं म्हणतायत की
काय
रावणाचं
ठाण्यात राहण
काय बोलले काय बोलले
रावणाचं दहन रावणाचं दहन केल्याशिवाय इथे सत्ता
रावणाचा अहंकार जर आपल्याला हे करायचं.
सर, नवी मुंबईमध्ये देखील मी सत्ता दिली, ठाण्यामध्ये देखील सत्ता मी देऊ शकतो, परंतु सत्ता देण्यापूर्वी आपल्याला ठाण्यातील रावणाचा अहंकार जो तो ठेचावा लागेल.
ठाण्यातल्या रावणाचं दहन करू.
गणेश नाईक स्वतःला बोलले का रावण? कुणा कुणाला बोलले गणेश नाईक?
अप्रत्यक्षपणे त्यांनी एकनाथ शिंदेकडे त्यांचा रोष दाखवला असं वाटतं का?
एकनाथ शिंदे साहेबांकडे अप्रत्यक्षरित्या रावणाचे रावणा रावण हा खलनायक का ठरला? त्यांनी दुसऱ्यांच्या बायका पळवल्या, सीतामाईला त्यांनी अपहरण करून त्यांच्या लंकेत घेऊन गेले, म्हणून रावणा रावण खलनायक ठरला ना. त्याच्यामुळे मला असं वाटतं की गणेश नाईक साहेब स्वतःबद्दल बोलले असतील, शिंदे साहेबांबद्दल नसतील बोलले. पण रावणाच्या पावलावर पाऊल ठेवून कोण चाललंय हे अख्ख्या जगाला माहिती आहे. त्याच्यामुळे आम्हाला आता जास्त बोलायला लावू नका. रावण कोण आणि राम कोण? रावणाचे रावणामध्ये जे असलेले गुण आहेत ते कुणात आहेत हे अख्ख्या जगाला माहिती आहे.